शिरपूर-वरवाडे नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी नामांकन दाखल करण्याचा आज सतरा नोव्हेंबर हा अंतिम दिवस अत्यंत गजबजलेला ठरला. दुपारी तीन वाजेपर्यंत नामांकन दाखल करण्याची अंतिम मुदत असल्याने सकाळपासूनच इच्छुक उमेदवारांची नगरपालिका आवारात प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. सर्वपक्षीय उमेदवार, कार्यकर्ते, समर्थक यांनी परिसर अक्षरशः फुलून गेला होता. अंतिम दिवशी नगराध्यक्षपदासाठी तीन उमेदवारांनी अर्ज दाखल केले. आतापर्यंत या पदासाठी एकूण सहा नामांकनांचे अर्ज प्राप्त झाले आहेत, तर नगरसेवक पदासाठी तब्बल सत्त्याण्णव उमेदवारांनी नामांकन पत्र दाखल केले आहे. हा आकडा मागील निवडणुकांच्या तुलनेत विक्रमी मानला जात आहे. नगरपरिषदेचा मागील पाच वर्षांचा कार्यकाळ आणि त्यानंतर तब्बल साडेचार वर्ष लांबलेली निवडणूक प्रक्रिया अशा एकत्रित साडेनऊ वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षानंतर ही निवडणूक होत आहे. परिणामी नगरसेवक होण्याचे स्वप्न बाळगणाऱ्या अनेक इच्छुकांनी यंदा मोठ्या प्रमाणात नामांकन दाखल करत निवडणुकीला प्रचंड उत्साह प्राप्त झाला आहे. आगामी दिवसात दाखल झालेल्या सर्व अर्जांची निवडणूक निर्णय अधिकारी छाननी करणार आहेत. त्यानंतर माघारी प्रक्रिया पार पडेल. त्यामुळे प्रत्यक्ष निवडणुकीच्या रणांगणात किती उमेदवार उरणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याची खात्री करण्यासाठी धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनीही आज शिरपूर येथे भेट दिली. त्यांनी नगरपालिका आवारात येऊन कामकाजाची पाहणी केली, तसेच उपस्थित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. आजच्या दिवसभरात झालेल्या नामांकन रॅलीज, प्रचाराच्या हालचालींमुळे संपूर्ण शिरपूर-वरवाडे परिसरात निवडणुकीची जोरदार चर्चा रंगली होती. नागरिक, कार्यकर्ते आणि राजकीय पंडित यांच्यात संभाव्य समीकरणांवर तुफान गप्पांची रेलचेल पाहायला मिळाली.